Sambhajinagar मध्ये नावात बदल असल्यानं एक विवाहित उमेदवार शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेला मुकली आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा मंडळाकडून ही परीक्षा घेण्यात येते. शैक्षणिक कागदपत्र आणि ओळखपत्रातील नावात बदल असल्यानं दीपाली घोडके यांना परीक्षा देता आली नाही, त्यामुळे त्यांना अश्रू अनावर झालेत. दीपाली घोडके यांच्याप्रमाणेच अनेक महिलांना नावात बदल असल्यामुळे परीक्षा देता आलेली नाहीये.
माझं दोन वर्षाचं बाळ असताना मी बीडवरून सकाळी चार वाजता उठून इथे ट्रॅव्हलिंग करत आले आणि हे पॅन कार्ड अलो करत नाहीयेत आणि त्यांनी त्या सूचनेमध्ये दिलंय की पॅन कार्ड चालेल म्हणून. आता त्यांनी दुसरी सूचना दाखवत आहेत की नावात जर बदल असेल तर मॅरेज सर्टिफिकेट किंवा शपथपत्र किंवा गॅजेट असं काहीतरी पाहिजे. आता या वेळेला आम्ही आठ वाजता कुठून आणणार आहेत बॉन्ड वगैरे? अकराच्या नंतर ऑफिस उघडतात. आम्ही त्यांना बोलतोय की दोन तास आम्हाला एक्झाम देऊ द्या, आम्ही अकराच्या आत तुम्हाला आणून देतो, सेंटरवरून बाहेर पडायच्या आधी तुमच्या हातामध्ये शपथपत्र पत्र देतो, पण ते ऐकायलाच तयार नाहीयेत.